ते तर आमचे दुसरे घर, राज उद्धव एकत्र येणार, संजय राऊतांचा तो मोठा दावा. rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्रीकरणाच्या चर्चा सुरू आहेत. गेल्या महिनाभरापासून केवळ चर्चेचे गुऱ्हाळ सुरू आहे, पण या दोन नेत्यांची भेट कधी होणार या प्रश्नावर खासदार संजय राऊत यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. rajthackeray यांचे घर आमच्यासाठी दुसरे घर आहे असं मोठं वक्तव्य राऊतांनी केलं आहे आणि त्यांनी पडद्यामागील घडामोडींवर खास संकेत दिल्याने दोन्ही गोटात काहीतरी विशेष घडत असल्याच्या चर्चांना उधाण आले. आम्ही सकारात्मक आहोत म्हणून खाली कार्यकर्त्यांचे मनोमिलन सुरू आहे. तुम्ही हे कसं समजून घेत नाही? नेत्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्यामुळे कार्यकर्त्यांचे मनोबल वाढलेलं आहे. आम्ही सकारात्मक आहोत. rajthackeray सकारात्मक आहेत, त्यांचे सहकारी सकारात्मक आहेत, उद्धव ठाकरे सकारात्मक आहेत. त्यांना सकारात्मक असल्यामुळे, अत्यंत सकारात्मक असल्यामुळे जमिनीवरच्या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचा एकत्रीकरण झालं असेल, त्यांच्यामध्ये चिंतेचं कारण काय, असं राऊत यांनी म्हटलेलं आहे. राज आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे एकमेकांचे फोन नंबर आहेत. त्यांना युती करायची असेल तर ते एकमेकांना फोन करतील. आदित्य ठाकरेकडे पण फोन नंबर आहे, ते पण rajthackeray काकांना फोन करू शकतात, असं वक्तव्य काल अमित ठाकरे यांनी केलं होतं. त्यावर आज संजय राऊत यांनी मत मांडलंय. या दोघांमध्ये फोन झालेही असतील, तुम्हाला फळ दिसल्याचे कारण ना? युतीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे असं मोठं विधान त्यांनी केलंय. तर संदीप देशपांडे यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देत असताना दोन भावांमध्ये प्रस्तावाची गरज नसते असं सुतोवाच त्यांनी केलं आहे.
मग आम्ही सकारात्मक आहोत म्हणून खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन सुरू आहे ना. तुम्ही एक समजून कसं घेत नाही? आपण फार मोठे पत्रकार आहात सगळे लोक, आपल्याला महाराष्ट्राचं राजकारण चांगलं माहिती आहे. नेत्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्यामुळेच कार्यकर्त्यांचं मनोबल वाढलेलं. आम्ही सकारात्मक आहोत, माननीय rajthackeray सकारात्मक आहेत, त्यांचे त्यांचे सहकारी सकारात्मक आहेत, माननीय उद्धव ठाकरे साहेब सकारात्मक आहेत. आम्ही त्यांचे सगळे सहकारी या विषयावर अत्यंत सकारात्मक असल्यामुळे त्याचा परिणाम जमिनीवरच्या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्या झाला असेल तर त्याच्यामध्ये चिंतेचं कारण काय? तुम्ही स्वागत केलं पाहिजे त्याचं ना.
नाही नाही राऊत साहेब, चिंतेचं कारण नाहीये, पण कसं आहे की पहिला फोन किंवा पहिला संवाद कोण करणार हा मुद्दा आहे. कारण काल अमित ठाकरे असं म्हणाले की दोन भाऊ एकमेकांशी बोलतील, राज ठाकरेंचा नंबर उद्धव ठाकरेंकडे आहे, आदित्य ठाकरेंनी राज ठाकरेंना फोन करावा.
मला असं अहो मला असं
तर आता मुद्दा काय फक्त अहंकार किंवा इगोचा राहिला आहे.
माझा बघा, ही जी मुलं आहेत सगळी त्यांच्या जन्माच्या आधीपासून हे दोन भाऊ आहेत ना. मी त्या दोघांनाही पाहिलंय आणि जाहीरपणे तर आता मी दहा मिनिटांनी rajthackeray यांना फोन करतोय किंवा दहा मिनिटांनी मी उद्धव ठाकरेंना फोन करतोय असं समाज काय सोशल मीडियावर सांगून तर कोणी एकमेकांना फोन करत नाही. काय सांगावं, फोन झाले सुद्धा असतील.
अच्छा, तेच विचारायचं, फोन झाले आहेत का?
नाही पण काय तुम्हाला बघा, मी वारंवार म्हणा, तुम्हाला फळ दिसले असे मत कारण आहे ना.
ज्याला तुम्ही फ्रुटफुल टॉक्स म्हणता, बरं का, तुम्हाला फळ फळ दिसेल ना, तुम्हाला फळ फळ झाडावरती यायला आधी बी लावावं लागतं, मग पाणी घालावं लागतं, मग रोपटं वाढवावं लागतं, मग फांद्या येतात, अशा अनेक प्रक्रियातून फळ येतं. त्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की काही दिवसांनी तुम्ही म्हणाल खूपच झाडाला फळं आली आहेत, एवढी लवकर फळं आली कशी? फळं येतील ना, फळं येतील.
नाही, पण अमित ठाकरेंनी तुम्हाला शिवतीर्थ कॅफेटेरियाचंही आमंत्रण दिलं आहे की जसं पुस्तक पाठवलं जाऊ शकतं तर मग संजय राऊत स्वतः का नाही येत युतीचा प्रस्ताव घेऊन?
<laughs> बघा, असं आहे की अमित ठाकरे यांना मी त्यांच्या जन्मापासून पाहिलं, गोड मुलगा आहे, जसा आमचा आदित्य आहे तसा अमित आहे आणि त्याची विधानही फार गोड आहे. त्याच्या मनामध्ये जी भावना आहे त्या भावनेचं मी त्याचा काका म्हणून स्वागत करतो आणि फार छान ते त्यांची हल्ली विधानं फार चांगली आहेत. आदित्यचं भूमिका फार उत्तम आहे. आता तुम्हाला मनोमिलन म्हणजे अजून काय मनोमिलन हवंय? मग होईल ना. मी कॅफेमध्ये नाही, मी घरी जाईन. आमच्यासाठी ते कॅफे नाहीये, आमच्यासाठी ते दुसरं घरच आहे ना.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.